त्या मुलाला कुठंतरी गुंतवलं पाहिजे आणि काहीतरी केलं पाहिजे, म्हणून आपल्याला काम सोयीस्कर पद्धतीनं करता येईल, हा विचार त्या वडिलांच्या मनात येतो. त्यावेळेस ते वडील आपल्या भिंतीवर टांगलेला एक जगाचा नकाशा घेतात आणि तो फाळून त्या मुलाच्या हातात देतात आणि त्याला सांगतात की मी माझं काम आटोपतो तोपर्यंत हा जगाचा नकाशा तू जोडून ठेव. वडील कामाकडे निघतात, मुलगा नकाशा जोडायला बसतो आणि नकाशा जोडत असताना वडील कामापर्यंत पोहोचतायत ना पोहोचतायत तोच जगाचा नकाशा जोडून मुलगा तयार असतो. आणि ज्यावेळेस तो मुलगा जगाचा नकाशा वडिलांकडे घेऊन जातो आणि सांगतो की बाबा नकाशा जोडून झाला, त्यावेळेस वडिलांना प्रश्न पडतो की एवढ्या कमी कालावधीमध्ये तू जगाचा नकाशा कोणत्या पद्धतीनं जोडला? त्यावेळेस तो मुलगा उत्तर देतो, बाबा हा जो जगाचा नकाशा आहे या जगाच्या नकाशाच्या पाठीमागे एका माणसाचं चित्र आहे, मी पहिल्यांदा माणूस जोडला, उलटून बघितलं, आपोआपच जग जोडलं गेलेलं होतं. आणि ही किमया जयकुमार भाऊ रावल साहेबांची आहे. त्यांनी माणसं जोडलीत आणि खऱ्या अर्थानं विकासाची सुरुवात झाली. अनेक वेळा असं सांगितलं गेलं, लोकसभेच्या वेळेस नेरेटिव्ह पसरवलं गेला संविधानाच्या बाबतीत, परंतु संविधान कधीही बदलणार नाही हे नामदार सुप्रीम कोर्टानं 1973 सालीच घोषित करून टाकलं. पण तरीही आम्हाला सांगितलं गेलं. मी या ठिकाणी नम्रपणे नमूद करू इच्छितो, माझे या ठिकाणी.